नमस्कार, मी नेहा शर्मा आणि आपण पाहत आहात Maa Aashapuri News. चला तर मग जाणून घेऊया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
आदिवासी विद्यार्थ्यांचे शिक्षण अडचणीत, नादुरुस्त शाळा इमारत, रस्ता ओलांडण्याचा जीवघेणा सवाल. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील कर्जोत गावातील जिल्हा परिषद शाळेची इमारत गेल्या दोन वर्षांपासून नादुरुस्त अवस्थेत व पडक्या अवस्थेत असल्याने येथील आदिवासी विद्यार्थ्यांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या आदिवासी शाळेत एकूण एकावन्न विद्यार्थी, सर्व गरीब व आदिवासी कुटुंबातील मुलं रोज धोकादायक परिस्थितीत शिक्षण घेत आहेत. नादुरुस्त शाळेमुळे विद्यार्थ्यांना शिक्षण चालू ठेवण्यासाठी ग्रामपंचायत भवन व नादुरुस्त राजीव गांधी भवनाचा तात्पुरता वापर केला जात आहे. परंतु ही दोन्ही इमारती आदिवासी वस्तीजवळील रस्त्याच्या पलीकडे असल्याने मुलांना रोज रस्ता ओलांडून जावा लागत आहे, ज्यामुळे अपघातांची शक्यता कायम आहे. या रस्त्यावर ये जा करणाऱ्या वाहनांमुळे धोका अधिक वाढतो, अशी चिंता पालक व्यक्त करत आहेत. त्यातही राजीव गांधी भवन स्वतः जीर्ण अवस्थेत असून आजूबाजूला उंच गवत, काटेरी झुडपे, अस्वच्छता यामुळे शाळेचे वातावरण शिक्षणासाठी अजिबात योग्य नाही. शौचालयाची सुविधाही नसल्याने विद्यार्थी व तीन महिला शिक्षिका यांना दररोज मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. ग्रामपंचायतीने अनेक वेळा जुनी इमारत पाडून नवी शाळा इमारत उभारण्याचा प्रस्ताव पाठवूनही वरिष्ठ पातळीवर याकडे दुर्लक्ष होत असल्याची नाराजी ग्रामस्थांनी व्यक्त केली. पालक मोलमजुरीसाठी जात असल्याने आपल्या मुलांचा जीव धोक्यात घालून शिक्षण सुरू ठेवावे लागते. त्यामुळे काही पालक शाळेत मुलांना पाठवण्यासही कचरतात, अशी स्थिती आहे. लवकरात लवकर कर्जोत येथे नवीन जिल्हा परिषद शाळेचे बांधकाम सुरू न झाल्यास आदिवासी पालक मोठे जन आंदोलन करण्यात असल्याचा इशारा दिलाय. या गंभीर प्रश्नावर जिल्हा प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन सुरक्षित, सक्षम आणि मूलभूत सुविधांनी परिपूर्ण शाळा उभारण्याची मागणी जोर धरू लागली आहे. याबाबत शहादा गट शिक्षणाधिकारी यांना संपर्क केला असता त्यांनी सांगितले की कर्जोत गावातील जिल्हा परिषद शाळेसाठी नवीन इमारत मंजूर असून लवकरच युद्धपातळीवर काम सुरू होणार आहे. Maa Aashapuri Newsसाठी मुख्य संपादक लाला चव्हाण यांचा रिपोर्ट.
भाऊ, मी रवींद्र पाडवी बोलतोय. काही रवींद्र पाडवी बोल ना. आम्ही कर्जत गाव मनावाला, तर आम्ही शाळा मुडी जायला सरकारी शाळा. आता रस्ता कुदीन पोरेसला वाटाय ना ग्रामपंचायत म्हणते म्हणजे पोरेसला शिकाडी ना येत रस्ता आहे ना भरपूर वापरवो. आता दाखल पोरे तेसला उती बाक वाट लावा ना जरा कामला जरा दाखे धोकेदायक गाड्या गुड्या ठोकात तर काय बरं करीन मी पोरेसला शाळा मग वाटणार लायर नाही भाऊ. आता जल्दी मग जल्दी मग जल्दी आमनी शाळा बनावा जोजे.
काय मागणी आहे तुमनी? नवीन.
सरकारी शाळा नवीन जल्दी मग जल्दी बनावा भाऊ.
आजसाठी इतकंच. अशा आणखी बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.